नमस्कार. आजकाल ब्युटी इंडस्ट्रीत इन्स्टंट ग्लो, क्विक फिक्स किंवा केमिकल पील्स अशा काही कन्सेप्ट सगळीकडे ऐकू येतात. पण तरीही लाखो जणांना ॲक्ने म्हणा, पिगमेंटेशन, लवकर येणारा सुरकुत्या किंवा डलनेस हे प्रश्न त्रास देत असतात किंवा त्वचेवर रॅश येणे, पुरळ येणे, अर्टिकेरिया, अनेक समस्या आहेत. आणि याचं कारण बाह्य सौंदर्याचं ऑब्सेशन आहे, पण आतल्या स्वास्थ्याकडे होणारं दुर्लक्ष आहे. सध्या हजारो ब्युटी प्रॉडक्ट्स आपल्या दिमतीला असली तरी त्याच प्रमाणात त्वचारोग किंवा त्वचेच्या समस्या वाढतायत असं माझं तरी निरीक्षण आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? आपल्यापेक्षा कमी ब्युटी प्रॉडक्ट्स असताना सुद्धा पूर्वीच्या पिढीची स्किन जास्त चमकदार, जास्त मुलायम होती की नव्हती? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की लिहा बरं का. बरेचदा काय होतं, स्किन म्हटलं की फक्त चेहऱ्याचा विचार केला जातो, पण त्वचा हे खरं तर शरीरातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं ज्ञानेंद्रिय आहे. त्यामुळे त्वचा म्हटलं की पूर्ण शरीराच्या त्वचेचा विचार व्हायला हवा. चेहरा हा तर त्याचा एक भाग झाला. अर्थात सध्याच्या काळात प्रेझेंटेबल असणं जास्त महत्त्वाचं असल्यामुळे फक्त चेहऱ्याकडे जास्त लक्ष दिलं जातं. पण जर काही सिक्रेट्स आपल्याला माहिती असतील तर पूर्ण शरीराची त्वचा चमकदार असते, निरोगी असते आणि सुदृढ सुद्धा असते. आणि अशी सिक्रेट्स आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. अर्थात आपल्या चॅनलची माहिती शास्त्रशुद्ध असते हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहेच. म्हणून हा काही कुठला जाहिरातीमधला वरवरचा एक चमकदार दावा नाहीये बरं का, तर आयुर्वेदाचे सिद्धांत आणि मॉडर्न रिसर्च यांच्या आधारानं तुम्हा सर्वांसाठी ही सिक्रेट्स मी आज प्रस्तुत करणार आहे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. मला वाटतं आपण आज जी पाहणार आहोत ना ती माहिती तुम्हा सगळ्यांना असेलच, पण तरीही जेव्हा आपण एकत्रितपणे काही गोष्टी फॉलो करतो तेव्हा त्याचा परिणाम आरोग्यावर आणि स्किनवर रिफ्लेक्ट होतो हे नक्की. त्यातला पहिला घटक आहे आहार. आयुर्वेदात त्वचेचं वर्णन करताना म्हटलंय, जसं दुधावर साय येते, क्षीरात संतानिका इव, क्षीर म्हणजे दूध, त्याप्रमाणे रस रक्तधातू तयार होत असताना त्यावर त्वचा म्हणजे वरचा लेअर तयार होतो. जसं दुधाची गुणवत्ता कशी यावर साय ठरते, तसंच शरीरातले रसरक्त धातू कसे आहेत, दोषांची स्थिती कशी आहे यावरच त्वचेचं आरोग्य ठरतं. आणि आपला आहार आणखी महत्वाचं म्हणजे पचनशक्ती किंवा अग्नी यावरच रसरक्त धातूचं निर्माण अवलंबून असतं. या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत बरं का. म्हणजे आपण आपल्या आहारात कुठल्या चवीचे, कुठल्या गुणधर्माचे पदार्थ येतात हा एक भाग झाला, आणि आपल्या शरीरात त्यावर काय प्रोसेस किंवा ट्रान्सफॉर्मेशन होतं हा झाला दुसरा भाग. म्हणून आपण काय काय खातोय एवढाच विचार महत्वाचा नाहीये, तर ते कसं पचतंय हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
आयुर्वेदानुसार तीक्ष्ण, खारट, तिखट आणि आंबट चवीचे पदार्थ आहेत, ते रसरक्त धातूची दुष्टी करतात. आणि सध्या सगळ्यांना काय आवडतं तर चटपटीत, मसालेदार, तळलेले पदार्थ आणि जे काही पॅकेज किंवा रेडीमेड किंवा जंक फूड आहे ते चमचमीत असतं आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा खावंसं वाटतं. घरचा साधा आहार असतो त्याचा कंटाळा आणि बाहेरच्या पदार्थांकडे ओढा हे एखाद्या साथीप्रमाणे पसरत चाललेलं आहे सध्या. खरं तर आहारात सगळ्या गोष्टींचं संतुलन अपेक्षित आहे, सगळ्या चवींचं अपेक्षित आहे. विशेषतः घरी बनवलेलं शुद्ध तूप, लोणी, डाळिंब, आवळा, मनुका यासारखी फळं, फळभाज्या हे सगळं अपेक्षित आहे. एक जर्नल आहे डर्मॅटॉलॉजीचं, त्यामध्ये असं सिद्ध झालं की मेडिटेरियन जो आहार असतो त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स असतात, व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे एजिंग 25% कमी होतं. आणि या सगळ्यात आपलं तूप अगदी परफेक्ट बसतं बरं का. अर्थात तुम्हाला घरी बनवलेलं देशी गाईचं तूप उपलब्ध होत नसेल तर त्याला सुद्धा पर्याय आहे. बदामाचं लाकडी घाण्यावर बनवलेलं शुद्ध तेल हे सुद्धा तुम्ही तुपाऐवजी पोटातून घेऊ शकता. एक चमचा तेल किंवा तूप गरम पाण्यातनं, म्हणजे बदामाचं तेल किंवा शुद्ध तूप, हे व्हिटॅमिन ई चा छान सोर्स आहे, त्यामुळे कोलॅजन तयार होतं, त्वचेला खूप छान ग्लो येतो. लावण्यासाठीच नाही तर पोटातून घेण्यासाठी सुद्धा हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. दुसरं, आपली जीवनशैली आणि झोप म्हणजे व्यायाम यांचा सगळ्यांचा परिणाम होतो त्वचेवर. झोपेशिवाय सौंदर्य शक्य नाही, कारण झोपेत रिपेअरिंग प्रोसेस होते, कोलॅजन सिंथेसिस होतं. जेव्हा वारंवार जागरण होतात, झोपेची क्वालिटी चांगली नसते, तर त्याचं रिफ्लेक्शन त्वचेवर दिसतंच. लगेच त्वचा काळवंडते, वांग येतात किंवा चेहरा खूप ओढलेला, थकलेला दिसायला लागतो, सुरकुत्या पडायला लागतात. एक अमेरिकन जर्नल आहे डर्मॅटॉलॉजीचं, त्यामध्ये 2019 मध्ये एक अभ्यास झाला. जर अपुरी झोप असेल तर त्या व्यक्तींमध्ये त्वचेचं जे बॅरियर फंक्शन असतं ते 30%नी वीक होतं. व्यायाम हा दुसरा महत्वाचा भाग त्वचेचं टोनिंग होण्यासाठी किंवा त्वचा, संपूर्ण शरीर डिटॉक्स होण्यासाठी व्यायाम अत्यावश्यक आहे. तोही सूर्यप्रकाशात केला, किमान 15-20 मिनिटं तुम्ही सूर्यनमस्कार केले तर त्यामुळे व्हिटॅमिन डी सुद्धा मिळतं, ज्यामुळे त्वचेला खूप फायदा होतो, त्याची इलॅस्टिसिटी टिकून राहते. आता तिसरं सिक्रेट ते आहे मानसिक आरोग्य. ताण, चिंता, राग यामुळे कॉर्टिसोल किंवा ॲड्रिनालिन वाढतात आणि त्याचा परिणाम सिबॅशियस ग्लँड्सवर होतो, मग त्यामुळे ॲक्ने किंवा त्वचारोग होतात. जर मन प्रसन्न असेल तर सौंदर्य प्रकट होतं. मग प्राणायाम, ध्यान, संगीत, योगनिद्रा हे फक्त मनासाठी नाही तर त्वचेसाठी सुद्धा अँटी एजिंग सारखं काम करतात. एका अभ्यासात जे नियमित मेडिटेशन करतात, प्राणायाम करतात, त्यांच्या त्वचेमधलं जे टेलोमियर असतं ना, त्याची लेंथ मेडिटेशन न करणाऱ्यांच्या तुलनेत जास्त असते. म्हणजे एजिंग प्रोसेस आहे ना, ती सुद्धा स्लो होते अशा लोकांमध्ये.
चौथं आपलं सिक्रेट आहे अभ्यंग. हा शब्द तुम्हा सगळ्यांना परिचित असला तरी त्यामागचा सखोल अर्थ हेच खरं सिक्रेट आहे. आयुर्वेदानुसार अभ्यंग हा रोज करण्याचा उपक्रम आहे आणि त्याचं महत्व सांगताना वाग्भट म्हणतात, अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रमवातः दृष्टीप्रसाद पुष्ट्यायु स्वप्न सुत्वक्त्व दार्ढ्यकृत. म्हणजे स्पष्ट सांगितलंय, नियमित अभ्यंग कराच, त्यामुळे वार्धक्य एजिंग कमी होणार आहे, जरा दृष्टी सुधारणार आहे, झोप सुधारते, त्वचा सुंदर आणि सुदृढ सुद्धा होते. सुत्वक म्हटलंय म्हणजेच त्वचेवर चमक येते, त्वचेचं टोनिंग होतं, त्वचेची इलॅस्टिसिटी आणि कोलॅजन सुद्धा वाढतं. काय वापरायचं अभ्यंगासाठी? तर घाण्यावर तयार केलेलं तीळ तेल किंवा बदामाचं तेल तुम्ही वापरू शकता. आणखी फायदा, दुप्पट फायदा हवा असेल तर काय करायचं? शतावरी, अश्वगंधा, ज्येष्ठमध, चंदन अशी वातनाशक त्वचेला सुंदर बनवणाऱ्या औषधांपासून सिद्ध केलेलं औषधी तेल तुम्ही वापरू शकता. अशी काही तेल अभ्यंग तेल असतात बघा, याला काही खूप उग्रवास असला पाहिजे का? तर अजिबात नाही. औषधांचा मंद सुगंध आणि औषधांचे संपूर्ण गुणधर्म जास्त महत्वाचे आहेत, फक्त रंग किंवा वास महत्वाचा नाही. म्हणून नियमितपणे अभ्यंग करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी किमान सुट्टीच्या दिवशी आठवड्यातून एकदा स्वतःला वेळ द्या. 25-30 मिनिटं सावकाशपणे पूर्ण अंगाला तेल लावा, मसाज करा. आणि खूप कमी वेळ असेल तर किमान तळपाय, चेहरा यांना तरी आपण रोज मसाज करू शकतो. तळपायांना आपण काशाचं फूट मसाजर घेऊन घरचं तूप किंवा बदाम तेल रोज 5 मिनिटं जिरवायचं, याला म्हणतो आपण पादाभ्यंग. आणि रात्री शुद्ध तूप, बदाम तेल किंवा कुंकुमादीचे असे रोलर असतात त्याचा हलका मसाज चेहऱ्याला करायचा. म्हणजे स्नेहनाचे थोडे तरी फायदे आपल्याला रोज मिळतात. एका अभ्यासात दररोज जे फेशियल मसाज किंवा फूट मसाज करतात त्यांच्या त्वचेची इलॅस्टिसिटी आणि हायड्रेशन 6 आठवड्यात जवळजवळ 30% वाढल्याचं दिसून आलं. हे झालं अभ्यंग. आता पाचवं, रसायन औषधी. आयुर्वेदात रसायन म्हणजे फक्त दीर्घायुष्यासाठी नव्हे तर त्वचेचं तारुण्य टिकवण्यासाठी सुद्धा उपयोगाचं आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन सी चा रोल सुद्धा खूप महत्वाचा आहे हे सिद्ध झालंय. आणि व्हिटॅमिन सी चं पॉवर हाऊस आहे आवळा. मग आवळ्याचं सेवन आपण रोज करू शकतो. हळद, मंजिष्ठा, सारिवा ही सगळी औषधं वर्ण्य सांगितलेत, म्हणजे त्वचेचा वर्ण सुधारणारी. मंजिष्ठा नावाचं जे औषध आहे ना ते अँटी इन्फ्लमेटरी आहे, अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे त्वचेची सूज किंवा झीज कमी होते. शिवाय अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन किंवा पोल्युशनमुळे होणारं जे स्किन डॅमेज आहे त्यापासून पण संरक्षण मिळतं. म्हणून पोटातनं च्यवनप्राश, हळद, सुंठ अशी रसायन औषधं आपल्या आहारात असायला हवीत. आता पुढचं महत्वाचं सिक्रेट आहे ते स्किन केअर.
सध्या ब्युटी इंडस्ट्री अगदी अवाढव्य झाली आहे, त्यामुळे स्किन केअर प्रॉडक्ट्सचा पूर आलेला आहे. पण प्रत्येक वेळी खूप महागडं स्किन केअर वापरण्याची गरज नसते. अगदी आपल्या आजूबाजूला असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण स्किन छान ठेवू शकतो. सकाळी उठल्यापासून अगदी रात्री झोपेपर्यंत सगळीकडून आपल्यावर केमिकल्सचा भडीमार सध्या होतोय आणि त्वचेवर सुद्धा. उठल्यापासून फेस वॉश, वेगवेगळ्या प्रकारचे साबण, शॅम्पू, परफ्युम्स आणि पोल्युशन अशा मार्गाने स्किनवर केमिकल्सचा मारा होत असतो आणि स्पंज सारखं ही स्किन यातले सगळे केमिकल्स ॲब्सॉर्ब करत असते. म्हणून जेव्हा जेव्हा शक्य आहे तिथे केमिकल फ्री स्किन केअर महत्वाचं आहे. म्हणून आठवड्यातून एक दोनदा पूर्ण शरीराला अभ्यंग करायचा, उद्वर्तन करायचं. उद्वर्तन सुद्धा खरं रोज करण्याचा उपक्रम आयुर्वेदानं सांगितलेला आहे. आपल्याला फक्त दिवाळीच्या दिवसांमध्येच अभ्यंग आणि उठणं आठवतं बरं का. आयुर्वेदानुसार उद्वर्तन म्हणजे कफ आणि मेदाचा नाश करणारा आहे. उद्वर्तनम कफहरम मेदसा प्रविलायनम म्हणजे शरीरातला चिकटपणा, चरबी कमी होते, शरीराचं टोनिंग होतं. याला स्थिरीकरणम अंगानाम आणि त्वक प्रसादकरम परम. परम म्हणजे सर्वोच्च त्वक प्रसादन करणारं, म्हणजे त्वचेला प्रसन्न करण्यासाठीचा सर्वोत्तम उपक्रम म्हणजे उद्वर्तन आहे. सध्या आपण भरपूर फेस होणारे मऊ गुळगुळीत साबण किंवा आणखी काय काय केमिकल्स असलेल्या गोष्टी वापरतो, त्यामुळे त्वचेचं एक्सफोलिएशन होतच नाही आणि कधीतरी आपण स्क्रबही करतो. पण त्याऐवजी जर आपण आठवड्यातून 2-3 वेळा साबण टाळला आणि उटणं वापरलं तर पूर्ण त्वचेचं एक्सफोलिएशन होतं, त्वचा लगेच मुलायम नरम दिसायला लागते, कारण ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि यातल्या औषधांमुळे मन प्रसन्न व्हायला सुद्धा मदत होते. कारण यामध्ये चंदन, वाळा, संत्रासाल, मंजिष्ठा, अनंतमूळ अशी सुगंधी आणि जंतुघ्न औषधं उटण्यामध्ये वापरली जातात. ही खरं तर आपली खास भारतीय खासियत आहे बरं का, की अगदी प्रत्येक गोष्टीचा बारीक सारीक विचार आयुर्वेदानं केलेला आहे आणि तो आपल्या जीवनात गुंफलेला सुद्धा आहे. कारण आयुर्वेद म्हणजे जगण्याची एक पद्धती, एक स्टाईल आहे. आपण ती जर अडॉप्ट केली ना तर आपण निरोगी राहणार हे 100%. आपण सणासुदीला एकमेकांना गिफ्ट देण्यासाठी सुद्धा असे काही आरोग्यदायी प्रॉडक्ट्स वापरू शकतो आणि म्हणून आपण वर्षभर आपल्या कॅटलॉगमध्ये काही गिफ्ट पॅकेजेस आता अवेलेबल करणार आहोत. त्यामध्ये अशाच गोष्टींचा समावेश केलाय ज्यामुळे सगळ्यांना केमिकल फ्री स्किन केअर किंवा हेल्दी रुटीन अनुभवायला मिळेल. या वर्षीच्या दिवाळी पॅकमध्ये आपण यातली बरीच औषधं देणार आहोत. यामध्ये तुम्हा सगळ्यांचे लाडके असलेले काही प्रॉडक्ट्स आहेतच, जसं की आपलं अभ्यंग तेल आहे आणि उटणं तर हवंच दिवाळीच्या पॅकेटमध्ये. आणि त्याचबरोबर हा जो स्टँडर्ड बॉक्स आहे त्यामध्ये आपण काय काय देणार आहोत तर कुंकुमादी तेल देणार आहोत, महत्वाचं तुमचं आवडतं, अमृतधारा आहे आणि मध आहे. गिफ्ट देण्यासाठी अगदी आयडियल ऑप्शन आहे. आणि दुसरा हा जो आपला प्रीमियम पॅक आहे ना, हा थोडा मोठा आहे, यामध्ये ही सगळी औषधं आहेत, म्हणजे अभ्यंग तेल, उटणं, मध, कुंकुमादी आणि अमृतधारा. आणि त्याचबरोबर आणखी 2 प्रॉडक्ट्स आहेत, ती म्हणजे हर्बल टी आणि बदाम तेलाचं नस्य.
याच्यापेक्षा एक आणखी मोठा लक्झरी पॅक आहे, त्यामध्ये आणखी छान कॉम्बिनेशन केलंय आपण. त्यामध्ये आपण अभ्यंग तेल, उटणं, फेस पॅक, कुंकुमादी, नस्य आणि शुद्ध केशर सुद्धा देणार आहोत. म्हणजेच आपल्याकडे हे 3 ऑप्शन्स असतील गिफ्ट देण्यासाठी. आता दिवाळीच्या दिवसांमध्ये आम्हाला ऑर्डर्स भरपूर येत असतात आणि कुरिअरच्या सर्व्हिसवर पण खूप लोड असतो. म्हणून जर तुम्हाला असे गिफ्ट पॅक बुक करायचे असतील तर लवकरात लवकर ऑर्डर द्या. बऱ्याच जणांनी मागच्या दिवाळीला सुद्धा असे गिफ्ट पॅक घेतले आणि आपला जो आत्ताचा लक्झरी गिफ्ट पॅक आहे ना, तो तर वर्षभर आपल्या कॅटलॉगमध्ये उपलब्ध राहणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रसंगाला भेट देताना अशा गोष्टींचा विचार नक्की करू शकता. कमेंट सेक्शनमध्ये हे सुद्धा लिहा की तुम्हाला असं गिफ्ट द्यायला आवडेल का. आपला नंबर आहे ना, तो स्क्रीनवर येत असतो बघा, त्या नंबरवर फक्त एक व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्हाला आपल्या सगळ्याच प्रॉडक्टची, गिफ्ट बॉक्सेसची पण माहिती मिळेल. बरेच जण मेसेज करण्यापूर्वी फोन करतात, पण सध्या ना आमची टीम खूप बिझी असते, खूप ऑर्डर्स असतात. म्हणून माझी विनंती आहे की फोन करण्याऐवजी आधी मेसेज करा. तुम्हाला लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न माझी टीम करतच असते. आता त्वचेच्या आरोग्यासाठी काही गोष्टी आपण टाळायला पण हव्यात. <clears throat> काय करायचं हे आपण पाहिलं, आता काय टाळायचं? अतिजागरण, स्क्रीनचा खूप वापर, प्रोसेस्ड फूड, केमिकल्स, कॉस्मेटिक्स हे सौंदर्याचे किंवा त्वचेचे शत्रू आहेत. खूप तिखट, आंबट आणि खारट चवीचे पदार्थ एजिंग प्रोसेस वाढवतात, वार्धक्य लवकर करतात. ज्या गोष्टींमुळे पचन बिघडतं किंवा आम्लपित्त होतं ना, त्यामुळे सुद्धा त्वचा खराब होते. हा माझा गेल्या अनेक वर्षांचा प्रॅक्टिस मधला अनुभव आहे. म्हणून तुम्ही पचनाची काळजी घ्या तर आपोआप तुमची स्किन हेल्दी राहणार आहे. मग पचन सुधारण्यासाठी वेळेवर झोपणं, योग्य वेळी जेवणं हे सुद्धा महत्वाचं आहे. एक जर्नलच्या अभ्यासामध्ये ज्यांचा सर्कॅडियम रिदम बिघडलेला असतो, म्हणजे जैविक घड्याळ, त्यांच्या त्वचेत प्री मॅच्युअर एजिंग म्हणा किंवा ड्रायनेस किंवा इन्फ्लमेशन जास्त आढळतं. म्हणून वेळेवर झोपणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सुंदर त्वचा मिळवणं म्हणजे केवळ बाहेरून क्रीम्स लावणं नव्हे. ती कशातून मिळते तर योग्य आहार, चांगली जीवनशैली, मानसिक संतुलन, काही रसायन औषधी आणि नैसर्गिक स्किन केअर. आज आधुनिक विज्ञानानं जे collagen, antioxidants, anti ageing molecules यांचं महत्व सांगितलंय, ते आयुर्वेदानं खरं तर आपल्याला आधी सांगून ठेवलेलंच आहे की. म्हणूनच जर आपल्याला दीर्घकाळ टिकणारं नैसर्गिक आणि पर्यावरण पूरक सौंदर्य हवं असेल तर केमिकल्सपेक्षा आपण या प्राचीन सिक्रेट्सचा स्वीकार करायला हवा असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं याविषयी कमेंट्समध्ये लिहा. तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या नवरात्रीच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.